शेतकरी मित्रांनो नमस्ते. आज आपल्या ह्या फ्लावरच्या प्लॉटला शेतकरी मित्रांनो नमस्ते. आज या आपल्या फ्लावरच्या प्लॉटला मला वाटतंय सेहेचाळीस सत्तेचाळीस दिवस झाले आणि आपण ह्याच्यामध्ये आज पण तोच विषय पाणी नियोजन. तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की दहा मिनटं प्रतिदिन किंवा एक आड एक दिवस एक वीस पंचवीस मिनटं अर्धा तास पाणी. पण आपल्या ह्याच्यामध्ये डबल लायटरला आहे, ध्यानात ठेवा. पाणी चालूच झालं आहे, ध्यानात नंतर मोटर चालू केली. ह्याच्यामध्ये आपण पलीकडचा बेडच्या त्या बेडच्या पलीकडे पाणी सोडलं. खरं खूप डिस्टर्ब झालं आहे आत्ता मित्रांनो, कारण इकडं पाणी चालू झालं, ह्याच्या ठिबकमध्ये पाणी पडायला लागलं, त्याच्यामुळे डिस्टर्ब झालं. सूर्यप्रकाश पण चेहऱ्यावर लाईट पडते, काय होते जरा बघतो. ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो जे पाणी नियोजन आहे ते नियोजनमध्ये आपण एक दोन वेळा पाटपाणी सोडलं आणि हे पाटपाणी सोडलं एका बाजूला आपण तिकडं जर कॅमेरा तिकडे फिरवा, तिकडच्या एका ओळीला ट्रायलसाठी आपण पाणी दिलेलं नव्हतं, म्हणजे पाटपाणी दिलं नाही, तर त्या झाडामध्ये आणि इकडं आपण ज्या वळींना तीन वळींना पाटपाणी दिलं यामध्ये फरक असा जाणवतो की ज्या प्लॉटमध्ये आपण पाटपाणी दिलं त्याची झाडाची काळोखी, उंची, पान सगळी साईजच खूप छान पडल्या. मात्र आपण पाटपाणी ज्याला दिलेलं नव्हतं, पण पाणी सगळं सेमच आहे, फक्त फरक एवढाच की पाटपाणी ह्याच्यामध्ये दोन वेळा आपण दिले. आणि आपणही जर आपला फ्लावरचा किंवा वाळकाचा किंवा वांग्याचा जरी प्लॉट असेल आणि ठिबक असेल तर एका दुसरं पंधरा दिवसातनं आठ दिवसातनं पाटपाणी द्यायचं. आता आपण याचं पाटपाणी बंद करणार आहे, कारण आनंदाची बाब आहे माझ्यासाठी की फ्लावरचे एवढे एवढे गड्डे कुठंतरी कुठंतरी दिसायला लागलेले आहेत. आणि कालच आपण ह्याच्यात कीटकनाशकची फवारणी केली. आता इथून पुढं आपण फवारणी करणार नाही. परवा दिवशी केली आहे मला वाटतंय, परवा दिवशी कीटकनाशकची फवारणी केली, काल पाटपाणी दिलं. आता व्हिडिओ बनवतोय तोवर एक कॉल चालू राहिल्यामुळं पाटपाणी आलेलं आहे. पण ह्याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश एवढाच आहे शेतकरी मित्रांनो की आपल्याला मागल्या व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो की पुढं कोणत्या भाजीला किती भाव वाढेल. तर आता फ्लावरची जी मार्केट आहे त्या मार्केटमध्ये आपल्याला असं दिसेल की मार्केट हळूहळू म्हणजे बाजारामध्ये आवक फ्लावरची थोडीफार कमी होईल. पण फ्लावरला आता दर वाढेल का? नाही वाढणार मित्रांनो. चांगला भाव म्हटला असा तर पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच एप्रिल आणि मे पुढचा महिना पण एवढा बऱ्यापैकी भाव गावेल, पण एवढा मोठा नफा होणार नाही. पण एप्रिल आणि मेमध्ये आपल्याला एक चांगला नफा भेटण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर मे महिन्यामध्ये वांग्याला चांगला दर गावेल असं मला वाटतंय. हां, त्याचबरोबर वाळकाला पण चांगला दर गावल. आता भाव कशाचा पडेल तर भेंडीचा भाव उन्हाळ्यामध्ये कोर्ट कचेरी, शाळा, बँका यांना उन्हाळी सुट्टी लागते आणि डबे बंद होतात आणि भेंडीचा या ठिकाणी बा बाजारभाव घसरतो. फार नुकसान होतं भेंडीचं शेतकरी मित्रांनो. म्हणजेच काय तर भेंडीचं बाजारभाव घसरेल, फ्लावर आणि वांग आत्ता नाही, कमीत कमी दोन महिन्यानं बाजारभाव, दीड महिना ते दोन महिन्यानं बाजारभाव वाढणार आहे. हे आपल्याला सांगायला खूप आनंद होतोय. आणि आत्ता सध्याची परिस्थिती म्हटलं असा तर हा आज आज व्हिडिओ बनवतोय, पंचवीस तारीख आहे, पण ह्या महिन्यात तर काय भाव वाढलेला फारच पडले. तर आपण मागं पण सांगितलं होतं की बाजारभाव पडणार आहेत आणि पुढच्या महिन्यात पण अशीच कंडिशन राहणार आहे. परंतु ह्यामध्ये काही मालांची मागणी वाढणार आहे. म्हणजे काय होणार आहे, बाजारात माल पटपट खपणार आहे. जो खपत नव्हता, जो शिल्लक राहत होता, तो मालाची मागणी वाढणार आहे, म्हणजे माल खपणार आहे. माल जो काय मा शेतकऱ्यांचा शिल्लक राहत होता तर तिची थोडीफार आवक घटणार आहे असं आपण म्हणूया. म्हणजे शंभर टक्के आपल्याला दर गावणार आहे का पुढल्या महिन्यात तर नाही. आता आपल्याला शेतकरी मित्रांनो पुढं काय समस्या येणार आहेत तर या येणाऱ्या आठवड्यात, आज तारीख आहे पंचवीस, तर एक जानेवारी ते वीस जानेवारीपर्यंत हमखास पाऊस पडणार आहे. मुद्दा नंबर एक, वारं सुटणार आहे. मुद्दा नंबर दोन, पांढरी माशी, थ्रिप्स, मावा ह्यासारखी जे सूक्ष्म काय म्हणूया रसशोषक कीड आहेत, हे कीड आपल्या शेतामध्ये भरपूर प्रमाणामध्ये याचा अटॅक होणार आहे. आणि त्याचबरोबर फळ पोकारणारे आळी सकट याचा प्रादुर्भाव किंवा पतंग आपल्या शेतामध्ये जादा येणार आहे. तर त्यासाठी मी जसे ट्रॅप लावलेत निळे पिवळे, तसे तुम्ही पण लावून घेणार आहात. आणि मला माझ्या ट्रॅपवरती दिसते, मला वाटतं आपण चार दिवस झाला लावून आहे ना, तर त्याच्यावरती छोटे पांढरी माशी ही किडे आलेलेच आहेत ऑलरेडी.
हो.
तर त्याच्यात आपल्याला फायदा काय होतो शेतकरी मित्रांनो, त्या ट्रॅपवरती जाऊन ते चिटाकतायत, मग त्यातनं औषध मारायचं आपलं बचत होते. मग तुम्ही पण अशा पद्धतीने ट्रॅप लावून घ्यावं अशी माझी विनंती आहे. आणि एखादी फवारणी करायला लागलं तर करावी. पाट पाणी सोडल्यानंतर तण येतं शेतामध्ये, तर त्यासाठी लिहोसिन किंवा काहीतरी लिहोसिन नाही, बीजनाशक एक मिळतं गोल काय, तर मी तणनाशक वापरत नाही त्यामुळे मला त्याची माहिती लई नाही, पण गोल नावाचे एक तणनाशक असं आहे की ते बीजनाशक आहे. म्हणजे काय करायचं, पाटपाणी असं सोडून द्यायचं आणि त्याच्यानंतर एक फवारणी घेतली की आपल्याला भांगलणीची भांगलणीची फार मोठी समस्या मावली. आणि आता आमच्या शेजारी एक भांगलण चालू आहे, आमच्या शेजाऱ्यांचीच आहे, तर त्यांचे दोन तीन हजार रुपये गेले. किती गुंठ राहणार आहे का ते?
दहा पंधरा गुंठ्या रानात दोन हजार अडीच हजार रुपये अजून भांगलन संपलेली नाही माऊली.
दहा वीस गुंठ असेल.
मग एक चारशे पाचशे रुपयाचं बीजनाशक आणलं सा तर तुमचं दोन तीन हजार रुपये वाचतील. आता आपलं काय मल्चिंग पेपर आहे, स्वच्छता आहे रानामध्ये, त्यामुळे किडाळी पण नाही आहे आणि भांगलणीची काही गरज पण नाही आहे. तरी पण एखादं लागलं तर खुरपं उद्या परवापासून मंडळीला मी सांगितले खुरपं फिरवून घ्यायचं आहे तुम्हाला, कारण आता वाळकाचं <laughs> पूर्ण झाकाळ आहे माऊली. आणि आता कसं प्रसन्न वाटतंय, खूप आनंदी वाटतंय, कारण जे डोळ्यानं स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न साकार व्हायला लागले असं वाटतं. एक निगो निरोगी आणि एशियन पेंट आपल्या रानामध्ये झाडं म्हटलं तर झाडाचा घेरा बघा फ्लावरचा एवढा मोठा एक घेरा झाला आहे, असा असा घेरा झाला आहे, अर्धा किलो तीन पावशेरच्या साईजचं. आणि कॉम्पिटिशन पण लागलं आहे <laughs> की मी आधी लवकर बाजारात येईन. तर खूप छान आहे, खूप फ्लावर पण घट्ट आहे आणि एकदम फ्रेश निरोगी प्लॉट आहे. आणि पुढच्या आठवड्यात याचा आनंद घ्यायचा आहे आपण, मी घेणार आहे, तुम्ही पण घ्या. वाळकाची पण टेस्ट खूप छान आहे. काल परवा दोन तीन वेळा गावली. आता आज मंगळवार आहे, बुधवार गुरुवारी आपण पहिला तोडा करणार आहे. रविवारच्या सुमारास सगळाच माल आपण स्टँडला घेऊन येणार आहे. तुम्ही लोक पुन्हा नाही एकदा सांगतो, आता बऱ्याच जणांनी लाईक केलं आहे, पण कमेंट आणि लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा एवढीच विनंती आहे. काही समस्या असेल तर सांगा, माझ्याकडनं काही समाधान झालं तर ठीक, नाही झालं तर आपले जे काही ओळखीचे लोक आहेत त्यांच्याकडून काय पर्याय निघतोय का आपण बघणार आहोत आणि बघणार आहे. एवढंच सांगायचं होतं मित्रांनो. पाणी चालू झालं माझ्या पायापाशी पण ह्या बाजूने आले. धन्यवाद, द्या परवानगी.